नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया स्पष्टीकरण. शहात्तर लाख निवृत्ती वेतन पेन्शन धारकांसाठी पेन्शन वाढणार, मोठी बातमी. दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, शहात्तर लाख पेन्शन धारकांच्या मूळ पेन्शन मध्ये किमान वाढ होणार, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर या बातमीचे स्पष्टीकरण मित्रांनो पुढील प्रमाणे आहे. नमस्कार मित्रांनो, आपले पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. पेन्शन धारकासाठी आणि निवृत्ती वेतन धारकासाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे आणि ही अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली असल्यामुळे पेन्शन धारकांना आणि निवृत्ती वेतन धारकांना त्यांना मिळणाऱ्या किमान वेतनामध्ये वाढ करण्यात यावी अशी मागणी आता समोर आली आहे आणि त्याच मागणीच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाची अपडेट देणारा आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. काय आहे ती महत्त्वाची बातमी? कोणत्या पेन्शन धारकाच्या वेतनामध्ये किंवा निवृत्ती वेतन धारकाच्या पेन्शन मध्ये वाढ होणार आहे किंवा वाढ करण्यात यावी? चला तर पाहूया संपूर्ण हे अपडेट आणि त्या अपडेटचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. पेन्शन धारकांना, निवृत्ती वेतन धारकांना त्यांच्या पेन्शन मध्ये वाढ मिळावी किंवा किमान त्यांची पेन्शन वाढावी अशी त्यांची मागणी बऱ्याच वर्षापासून पेन्शन धारकांची, निवृत्ती धारकांची करत आहेत आणि त्याच संदर्भाने आता हा मोठा आवाज लोकसभेत खासदार छत्रपती शाहू यांनी आज उपस्थित केला. आता उपस्थित केला. आपला आवाज त्या ठिकाणी त्यांनी वाजविला. त्यांनी असे म्हटले की E P S ninety five अंतर्गत सेवा निवृत्त कर्मचाऱ्यांना किमान निवृत्ती वेतन दरमहा नऊ हजार रुपयापर्यंत वाढवून भविष्यासाठी महागाई निर्देशांकाशी वेतन जोडले जावे अशी आग्रही मागणी खासदार छत्रपती शाहू यांनी मंगळवारी लोकसभेत केली. त्यांचं असं म्हणणं होतं की आजच्या काळामध्ये E P S ninety five अंतर्गत सेवानिवृत्त वेतनधारकांना, पेन्शनधारकांना, निवृत्ती वेतनधारकांना आहेत त्यांना ते अतिशय कमी पेन्शन मिळत आहे. त्या पेन्शन मध्ये त्यांचं जगणंही फार अशक्य आहे. आता सगळ्या संपूर्ण गोष्टीचा विचार केल्यास, आता वाढलेली महागाई आणि सगळ्या गोष्टीचा विचार केल्यास निश्चितच पेन्शन धारकांना, निवृत्ती वेतनधारकांना पेन्शन वाढीव मिळावं यासाठी कमीत कमी ते नऊ हजार रुपये त्यांना पेन्शन मिळावं आणि हे पेन्शन वाढत्या महागाईशी महागाईशी संलग्न असावे असे त्यांचे म्हणणे आहे. जसजशी महागाई वाढत राहील तसतशी वाढीव पेन्शन सुद्धा वाढ मिळावी अशी त्यांची म्हणणे आहे. यासाठी छत्रपती शाहू महाराज यांनी लोकसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित केला. त्यांनी ही माहिती त्या ठिकाणी दिली की E P S ninety five योजनेने देशभरातील पंच्याहत्तर लाख निवृत्ती वेतनधारकांच्या संबंधित आहे की पेन्शन धारकाची स्थिती आता सध्या दयनीय अवस्था आहे. त्यांना सध्या किमान एक हजार चारशे एक्कावन्न रुपये इतके तटपुंजी निवृत्ती वेतन मिळत आहेत. जर ॲव्हरेज काढले गेले तर सध्या घरगुती गॅस सिलेंडरची किंमत सुद्धा जवळपास बाराशे रुपये आहे. अशा परिस्थितीमध्ये एक हजार चारशे एक्कावन्न रुपयामध्ये जगणं किती अवघड आहे याचाही सरकारने विचार करावा. ही सुद्धा दयनीय अवस्था लोकसभेत मांडण्यात आली आणि त्यांनी जी माहि-, काही माहिती आणि आकडेवारी लोकसभेत सादर केली त्या ठिकाणी त्यांनी दिलेली किंवा मांडलेली माहिती पुढील प्रमाणे आहे. त्यावरून असे दिसते की येत्या काळात नऊ हजार रुपये पेन्शन जरी शासनाने केले तरी सुद्धा शासनाच्या तिजोरीवर कुठल्याही प्रकारचा भार पडणार नाही. आणि त्यासाठी त्यांना जी आकडेवारी सांगितली आहे त्या आकडेवारीचा आपण माहिती पाहूया. पेन्शन फंड मधील कॉर्पस वाढला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. दोन हजार सतरा अठरा मध्ये जो काही पेन्शनचा कॉर्पस होता तो तीन लाख त्र्याण्णव हजार कोटी रुपयावरून बावीस तेवीस मध्ये सात लाख ऐंशी कोटी रुपये तो इतका कॉर्पस झालेला आहे. त्यामुळे निश्चितच बावीस तेवीस मध्ये पेन्शन कॉर्पस मध्ये एक्कावन्न हजार कोटी रुपयाचे व्याज सुद्धा मिळालेले आहे. पण वाटप करण्यात आलेली जी रक्कम आहे ती फक्त चौदा हजार चारशे कोटी इतकीच आहे. त्यामुळे निश्चितच छत्रपती शाहू यांनी मांडलेलं म्हणणं योग्य आहे आणि जी रक्कम ज्यामध्ये जमा आहे त्यावरती पेन्शन धारकांना, निवृत्ती वेतन धारकांना किमान वेतन हे चौदाशे एकावन्न रुपयाऐवजी नऊ हजार रुपये पेन्शन देणे हे कुठल्याही परिस्थितीत अवघड समस्या नाही. अशी परिस्थिती असताना त्यामुळे निश्चितच आज जर सरकारने सकारात्मक विचार केला तर निश्चितच येत्या काळामध्ये ई पी एस पंच्याण्णव अंतर्गत जे पेन्शनधारक आहेत, जे निवृत्तीधारक आहेत त्यांना नऊ हजार रुपये इतके पेन्शन मिळण्याचा मार्ग मोकळा होईल आणि असं आपल्याला म्हणता येईल. असेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करून व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत निवांत राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.